फक्त एक चमचा वॅसलीनमध्ये मिळवा फक्त दोन वस्तू. पंधरा मिनिटांमध्ये चेहरा इतका गोरा चमकदार होणार, कारण हा उपाय आयुर्वेदिक डॉक्टर ब्युटिशियनने शेअर केला आहे. खूप जबरदस्त उपाय आहे. आपला चेहरा गोरा कसा करायचा किंवा चेहरा गोरा करण्यासाठी काय करावे, कोणती क्रीम वापरावी असे अनेकांचे प्रश्न असतात. या ठिकाणी तुमच्या चेहऱ्याची काळेपणा गायब करून तुमचा चेहरा गोरा व सुंदर दिसण्यासाठी हा घरगुती जबरदस्त उपाय सांगणार आहे, जे की आयुर्वेदिक डॉक्टर ब्युटिशियननी शेअर केला आहे. जगभरात याचा वापर खूप लोक करत आहे आणि हा उपाय जगभरामध्ये पसरत आहे. तर हा उपाय वापरून तुम्ही पण गोरे होऊ शकता. करायचं काय आहे, आपल्याला एक चम्मच पेट्रोलियम जेली घ्यायची आहे, म्हणजे की वॅसलीन पेट्रोलियम जेली घ्यायची आहे एक चम्मच. तर इथे वॅसलीन घेतली आहे आपण एक चम्मच. वॅसलीन तुम्हाला माहिती आहे विंटर सीझनमध्ये जास्तीत जास्त लोक वापरतात आणि याचा वापर जगभरातले लोकसुद्धा करतात, हातपायाला लावण्यासाठी किंवा चेहऱ्याला लावण्यासाठी, वायझरला लावण्यासाठी. पण ही एक मॅजिकल ट्रिक आहे जी आपण तयार करून चेहऱ्यावर लावताच एकदम इन्स्टंट ग्लो येणार, आपली स्किन कोरियनसारखी होणार, एकदम गोरी चिट्टीवर चमकदार. जर आपल्याला स्किन हवी आहे तर त्यासाठी ज्याप्रमाणे मी इथे तुम्हाला हा उपाय करून दाखवत आहे, ही रेमेडी करून दाखवत आहे, ही रेमेडी तुम्हाला एकदा करून बघायची आहे आणि त्यानंतर मॅजिक तुम्हाला दिसेल आपल्या चेहऱ्यावरती. तर याला करायचं कसं, तर इथे बघू शकताय आपण एक चम्मच वॅसलीन घेतली आहे आणि अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. हळदचं प्रमाण आपल्याला इथे खूप कमी घ्यायचं आहे, म्हणजे की अर्धा चम्मच घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चम्मच कच्चं दूध ॲड करायचं आहे. त्यानंतर याला असं मिक्स करायचं आहे. मिक्स करून आपल्याला क्रीम बनवायची आहे. या तिन्ही गोष्टीला मिक्स करा छान व्यवस्थितपणे. जगभरात हा उपाय वापरून ज्यांची पण स्किन काळी पडली आहे किंवा सावळी आहे त्यांना गोरे व्हायचे आहे तर हा उपाय एकदम बेस्ट आहे. फक्त एकदा ट्राय करून पहा आणि मग मॅजिक बघा आपल्या चेहऱ्यावरती. ज्यांना पण गोरे व्हायचे आहे आणि आपले सावळे स्किनला गोरे करायचे आहे त्यांच्यासाठी ही मॅजिकल क्रीम खूपच फायद्याची आहे, कारण मी पण माझ्या सावळ्या स्किनला गोरे केले आहे ह्या क्रीमपासून. तुम्ही बघू शकता माझी स्किन इतकी काळी पडलेली होती आणि खूप जास्ती डोळ्याखाली पण काळेपणा आलेले होते. जेव्हापासून मला ह्या क्रीमबद्दल माहिती पडलं तेव्हापासून मी हे क्रीम वापरणे चालू केली. हे क्रीम लावायच्या आधी आपले केस वगैरे सेट करून घ्यायचे, म्हणजे की क्लचरने आपले केस वरती बांधून घ्यायचे, जेणेकरून क्रीम लावताना केस वगैरे आपल्या चेहऱ्यावरती येणार नाही. त्यासाठी मी इथे क्लचरनी आपला एक जुडा पाडून घेतलेला आहे केसांचा. आणि आता मी तयार केलेली क्रीम चेहऱ्यावरती लावून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने लावायची आणि किती वेळ ठेवायची. हे जर तुम्हाला माहिती झालं तर बस तुमची स्किन खूपच ग्लो करणार आणि लवकरच तुमच्या स्किनवरती गोरेपणा येणार. ही क्रीम आपल्याला दोन बोटाने आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायची आहे. अगोदर आपल्या गालावरती, नाकावरती, कपाळावरती, पूर्ण चेहऱ्यावरती ही क्रीम आपल्याला व्यवस्थितपणे अप्लाय करायची आहे. ज्या पद्धतीने मी करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला लावायची आहे आपल्या चेहऱ्यावरती. मानेवरती पण लावू शकता जर तुमची मान वगैरे जास्ती काळी असेल तर. या पद्धतीने लावून आपल्याला पाच मिनटं ठेवायची आहे चेहऱ्यावरती ही क्रीम. तुमच्या चेहऱ्याची स्किन जर माझ्या चेहऱ्याच्या स्किनपेक्षा जास्तीच काळी असेल तर तुम्ही या क्रीमला पाच मिनटापेक्षा जास्ती मिनिट ठेवा, म्हणजे की पंधरा मिनिट ठेवा. त्यानंतर चेहरा वॉश करून घ्या. खरंच तुम्हाला इतका फरक दिसेल. तर तुम्ही इथे बिफोर आणि आफ्टर माझा लुक बघू शकता. अगोदर माझा चेहरा किती काळा दिसत होता आणि जशी मी ही क्रीम लावली तुरंत माझा चेहरा गोरा झाला आणि कोरियनसारखा चमकायला लागला. तर ही क्रीम खूपच बेस्ट आहे आणि जबरदस्त आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन आहात तर लाईक करा, सबस्क्राईब करा.